हे कीटकांच्या नर्व्हस सिस्टमवर कार्य करते. जसे माणसांमध्ये मेंदू हा कार्य करण्यास चालना देतो व मेंदूच्या संदेशनुसार आपण कार्य करत असतो, त्याचप्रमाणे कीटक ही त्यांना प्राप्त होणाऱ्या संदेशनुसार कार्य करते.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपले स्वागत आहे आमच्या चॅनल Agri Pattern मध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत अशाच एका युनिक प्रोडक्टबद्दल जे की नवीन तंत्रज्ञानावर आधारित कीटकनाशक आहे, ज्याची महाराष्ट्रात तसेच भारतात फार मागणी वाढत आहे. सर्वप्रथम जाणून घेऊया या कीटकनाशकाचे नाव काय आहे. Exponus. यातील सक्रिय घटक काय आहे? ब्रॉफ्लानिलाइड 300 GLSC, जो की एका नवीन कीटकनाशक ग्रुपमधील घटक आहे. याचा ग्रुप मेटादियमाइड ग्रुप आहे. Exponusची कार्य करण्याची पद्धत. Exponus हे एक स्पर्शजन्य कीटकनाशक आहे. हे कीटकांच्या नर्व्हस सिस्टमवर कार्य करते, जसे माणसांमध्ये मेंदू हा कार्य करण्यास चालना देतो व मेंदूच्या संदेशनुसार आपण कार्य करत असतो, त्याचप्रमाणे कीटक ही त्यांना प्राप्त होणाऱ्या संदेशनुसार कार्य करते. Exponus हे त्यांना प्राप्त होणाऱ्या संदेशमध्ये बाधा आणते व त्यांना काय करावे हे सुचत नाही, त्यामुळे ते भुके पोटे मरण पावतात. Exponus हे नवीन घटक असलेले कीटकनाशक असल्या कारणाने त्यावर अजून रेजिस्टन्स प्रतिकार प्राप्त झाला नाहीये, जे की नवीन दर्जाचे व नवीन कीटकनाशक असल्या कारणाने ते प्रतिकार शक्ती प्राप्त कीटकांवर देखील चांगल्या प्रकारे काम करते. फायदे काय आहे? जसे की कंपनीच्या म्हणण्यानुसार दमदार, वेगवान व बहुआयामी. दमदार म्हणजे अतिशय पॉवरफुल कीटकनाशक आहे, जे की रेजिस्टन्स प्राप्त कीटकांवर देखील चांगल्या प्रकारे काम करते. वेगवान अतिशय जलद गतीने पसरते. बहुआयामी म्हणजेच भरपूर कीटकांवर काम करते. कोणकोणत्या पिकांवर काम करते? सोयाबीन, मिरची, टमाटे, वांगे इत्यादी. कोणकोणत्या कीटकांवर कार्य करते? शेंगा पोखणारी अळी, अमेरिकन अळी, उंट अळी, शेंड अळी, थ्रिप्स, नाग अळी अशा अनेक कीटकांवर कार्य करते. हे कीटकनाशक वापरताना घ्यावयाची काळजी. हे कीटकनाशक हे स्पर्शजन्य असल्या कारणाने हे पिकात फवारणी करताना सर्व भागात पसरणे फार गरजेचे आहे. त्यामुळे फवारणी करताना पूर्ण पसरेल या पद्धतीने फवारणे गरजेचे आहे.
अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Agri Pattern या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.